चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
तर मग नमस्कार मित्रांनो, काय चालू आहेत बघा बरं. आज आहे पाचवा दिवस. चला
रुको जरा, सबर करो.
आपण निघालो बाहेर. मग काय, डायरेक्ट समोसा राईस खायला आम्ही चौघच चौघं. मग काय, समोसा राईस घेतला मस्तपैकी, त्याला पैसे दिले, घेतला सगळ्यांनी. सगळे सगळे भिडले भाऊ, गपा गप गपा गप खायला लागले. मी म्हटलं आता माझ्याऐवजी यांचंच होतं काय कुणा आधी. मग काय, ह्यो पण दाखवायला लागला, तुम्ही बी खा म्हणे समोसा राईस आमच्यासोबत. ते बा
अरे अरे वाह, लेकिन ऐसा कैसे हो सकता?
एक तर डायरेक्ट लप्प होतो म्हणे, मला व्हिडिओमध्ये यायचंच नाही म्हणे तुमच्या भाऊ.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
त्याला कोण सांगा ना आमच्याकडे भरपूर आहे म्हणून. मग काय, त्याच्या बाद आम्ही मस्तपैकी गेलो भाऊ चहा प्यायला, मस्त गुळाचा चहा प्यायण्यासाठी. तर मग काय, तुम्ही हॉटेलचं नाव पाहू शकता, काय मस्त गुळाचा चहा समर्थ. मग काय भाऊ, आम्ही डायरेक्ट दुकानात घुसलो आणि डायरेक्ट खुर्चीवर बसलो. आदेशला कुठं बसावं तेच समजत नव्हतं.
नहीं.
तो पुन्हा बाहेर आला भाऊ. तर मग काय घडलं भाऊ, मी म्हटलं बाबाचं इतकं मोठं दुकान आहे, चप्पल काढून घ्या रिकामं बाबा बोलन.
अरे कहना क्या चाहते हो?
मग काय, चप्पल बाहेर काढली आणि बसलो खुर्चीवर. पण मग आपल्या हर्षबाईनं की चप्पल काढली नाही भाऊ. मग काय, बाबांना डायरेक्ट दुसरी खुर्ची इकडे आणून ठेवली आदेश भाऊसाठी. मग काय, आदेश भाऊ म्हणतो याला एकदा दुकानचं नाव दाखवतो. पहा दुकानचं नाव काय मस्त, गुळाच्या चहा लस्सी बाबाच्या दुकानचं नाव आहे बरं का. बाबानं काय भाऊ मस्त गरम गरम चहा पाजली, एकदम मस्त गुळाची. वाव क्या मस्त आहे.
ए रहा नहीं जाता.
मला वाटलं आहे ना चपला बाहेर काढायला पाहिजे होती, बाबाचं इतकं मोठं दुकान आहे ना, खुशाल चपलामध्ये आणले भाऊ दुकानात.
यही नहीं, अभी और सुनिए.
मग काय भाऊ, आपले आदेश भाऊ बसलेच होते बिल घेऊन. मग काय, बाबा आले, मग दिलं बिल. मग काय, आम्ही चहा घेतला भाऊ, आदेश भाऊन आज बिल दिलं मस्त पैकी. तर मग काय, निघालो आम्ही तिथून. मग काय, आपल्या पवन भाऊला जाणं होतं यमजमला, पण तो म्हणे अजून टाईम आहे, आपण तोपर्यंत काय बसू म्हणे, गप्पा गिप्पा आणू म्हणे. मग काय, आणल्या गप्पा गिप्पा इकडच्या तिकडच्या. मग काय झाला त्याला पण टाईम, तो बी निघाला. मग काय, निघलो आम्ही बी मस्तपैकी रूमवर. मग तो म्हणणं होतं या ना त्या बाबाच्या इतक्या मोठ्या दुकानामध्ये ना भाऊ चपलाच न्यायला नाही पाहिजे होती रिकामं, कोणी बोललं गिल्लं तर, काहून की आपल्याला माहिती बाहेरचे लोक किती आणत्या.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
सोडा, जे झालं ते झालं. तुम्हाला तर माहिती आहे आमची रूम किती वर आहे, डायरेक्ट सहाव्या मंजिलवर आहे भाऊ. मग काय, आलो वर, घेतलं एक व्हिडिओ, मिळालं. चला आता पब्लिकला टाटा करू.
भाई मजा आया.